ओम शांती. चोवीस मार्च एकोणावीसशे पंच्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे आता नाही तर कधीच नाही. आज लवफुल आणि लॉफुल बाप दादा सगळ्या मुलांचे खाते पाहत होते. ब्राह्मण बनणे म्हणजे खाते जमा करणे, कारण या एका जन्मात जमा केलेले खाते एकवीस जन्म प्रारब्ध म्हणून मिळत राहील. फक्त एकवीस जन्मच नाही तर जितके पूज्य बनता म्हणजे राज्यपदाचे अधिकारी बनता त्यानुसारच अर्धाकल्प भक्तिमार्गात पूजा पण राज्यभागाच्या अधिकाराच्या हिशोबाने होते. राज्यपद श्रेष्ठ असेल तर पूज्य स्वरूपही तितकंच श्रेष्ठ असेल. तितक्याच प्रमाणात प्रजाही बनते. प्रजा आपल्या राज्य अधिकारी विश्व महाराजन व राजनला मातपित्याच्या रूपाने प्रेम करते. तितकेच भक्त आत्मा पण त्या श्रेष्ठ आत्म्याला आपला प्यारा इष्ट समजून पूजा करतात. जे अष्ट बनतात तेच इष्टही बनतात. या हिशोबाने याच ब्राह्मण जीवनात राज्यपद आणि पूज्यपद मिळवता येते. अर्धाकल्प राज्यपदवाले आणि अर्धाकल्प पूज्यपदवाले बनता. म्हणजे हा जन्म वा जीवन वा युग पूर्ण कल्पाच्या खात्याला जमा करण्याचे जीवन आहे. म्हणूनच तुमचं एक स्लोगन आहे, आता नाही तर कधीच नाही. जर ब्राह्मण आत्मा प्रत्येक श्रेष्ठ कर्म करण्याच्या अगोदर श्रेष्ठ संकल्प करत हे स्लोगन लक्षात ठेवीन तर नेहमी प्रत्येक श्रेष्ठ कार्यामध्ये तीव्र बनून पुढे जाल. सोबतच हे स्लोगन नेहमी उमंग उत्साह देणारे आहे. रुहानी जागृती येते. तुरंत दान महापुण्य म्हटल्या जाते.
तुरंत दान आणि दान यामध्ये अंतर आहे. तुरंत दान महादान आहे. महादानचे फळ महान असते. एका झटक्यात जे झाटकू बनतात त्याला महाप्रसाद म्हणतात. जे समोर आलं ते केलं, पण व्यर्थसाठी कंट्रोलिंग पॉवर पाहिजे. एका समर्थ संकल्पाचे फळ पदमपटीने मिळते. तसेच एका व्यर्थ संकल्पाचा हिसाब किताब, उदास होणे, नाराज होणे वा खुशी गायब होणे वा समजत नाही काय करू, स्वतःलाही समजू शकत नाही. हे सगळं अनेक पटीने अनुभव होते. असे वाटते एकटे राहावे. एकटे म्हणजे बिना बापाचे एकटे नाही व्हायचे. बापापासून दूर गेले तर वैरागी, उदासी हे दुसरे मठ आहे. ब्राह्मण जीवन नाही. कंबाईंड आहात ना? संगमयुग कंबाईंड राहण्याचे युग आहे. अशी वंडरफुल जोडी तर पूर्ण कल्पातही मिळणार नाही. लक्ष्मीनारायणची जोडी पण अशी जोडी नसेल. म्हणून संगमयुगचे कंबाईंड रूप आहे. एक सेकंदही अलग होऊ शकत नाही. कधी सागराच्या किनाऱ्यावर जा, कधी गच्चीवर जा, कधी पहाडावर जा, मनन करण्यासाठी कुठेही जा, पण बापाशिवाय एकटे जाऊ नका. जिथे पण जाल बाबाच्या सोबत जा. हे ब्राह्मण जीवनाचे वचन आहे. जन्मतच हे वचन दिलं आहे ना, सोबत राहू, सोबत जाऊ. दृढता सफलताची चाबी आहे. ब्रह्मा बाबा नंबर वन झाले कारण महापुण्य. सगळ्यांच्या पूजेमध्ये फरक असेल. काही देवी देवतांची पूजा विधिपूर्वक होते, काहींची पूजा कामचलाऊ होते.
बाप दादा प्रत्येक मुलाच्या तिन्ही काळांना जाणतात आणि मुलं फक्त वर्तमानाला जाणतात. म्हणून कधी कसे तर कधी कसे होतात. पण बाप दादा तिन्ही काळाला जाणत असल्यामुळे त्याच दृष्टीने पाहतात की हा कल्प पहिलेचा हकदार आहे. प्रत्येकामध्ये काही ना काही विशेषता आहेच. बापदादा म्हणतात, आजच्या दिवशी स्वतःला डबल लाईट समजून उडती कलेचा अनुभव करत राहा. कर्म आणि यादचे बॅलन्स ठेवा. दिवसभर या श्रेष्ठ स्थितीत राहिल्याने कर्मातीत अवस्था जवळ असल्याचा अनुभव कराल. बापाचे बनणे म्हणजे डबल लाईट बनणे, कारण बाबांचे बनताच सगळं बाबांना देऊन दिलं. नेहमी बापाचे आहात ना, तन मन धन संबंध सगळं बाबांना दिलं, मग ओझं संपलं. सगळं बाबांना दिलं म्हणजे नेहमीसाठी डबल लाईट बनले. ओम शांती.